हो मंडळी, आज आहे ऑगस्ट महिन्यातला पहिला रविवार. आता आपण शाळा कॉलेजमध्ये असल्यापासून आपण हा दिवस साजरा करतो. हॅपी फ्रेंडशिप डे माझ्या सर्व यूट्यूब परिवाराला आणि जे जे माझे व्हिडिओ बघतात त्या सर्वांना हॅपी फ्रेंडशिप डे. मैत्रीचा दिवस. मैत्रीचा दिवस हा एका दिवसापुरता मर्यादित नसतो मंडळी, प मैत्री ही कायमची असते. पण म्हणतात ना, त्याचं आठवण स्मरण करण्यासाठी हा दिवस पाळला जातो. अर्थात तो खरा का खोटा, कोणी म्हणेल पाश्चात्य संस्कृती, तर त्या इतिहासामागे न जाता चला हॅपी फ्रेंडशिप डे आपल्या सर्वांना. चला आपण खाली आलो होतो मार्केटमध्ये आणि चिकन आणि मटण घेतलं आहे बघा, मार्केटमध्येच आहे. आणि आता जरा बोललो आपला लुक चेंज करूया थोडासा. श्रावण आहे आता, मस्तपैकी दोन महिने दाढी बिडी नव्हती केली, तर जाऊया आता दाढी बिडी करूया. मार्केटमध्ये मग अशी सगळ्या गाड्या बिड्या चालू होत्या भाजीच्या, आता बंद झालं. आता संध्याकाळी मार्केट साकीनाक्याला लागेल. आता चला आपण जाऊया घरी. पहिल्यांदा आपली गाडी कुठे आहे? सगळं मार्केट झालं बंद, उशीर झाला. तर मंडळी आता फ्रेश बीश झालं मस्तपैकी, नवीन लुक घेतलाय मी. तर चला या मंडळी आता जेवायला. जेवायला बघा साजरं संगीत जेवण आहे आपल्याकडे आज. या मंडळी आता इथे जेवायला, हे बघा इथे जेवण छान असं बनलंय.
तो पण पाहिजे तर घे जाऊन काय.
हे बघा हे बकऱ्याचं आहे मटण, चिकन, चिकन सुखा, वडे आणि कांदा लिंबू भात आहे तिकडे मस्त. भात नंतर घेऊ आपण. आणि आता आम्ही तिघं जेवायला बसलोय. गट्टू गेला छकुलीकडे, तिथे झोपला ॲक्च्युली तो. आणि आता आम्ही बसलोय जेवायला, उशीर झालाय जेवायला, पण ठीक आहे मंडळी, हे सगळं आणस्तवर हे करस्तवर. तर चला आता मस्तपैकी जेवू. हे बघा समीक्षाने इथे नळी घेतली बघा, नळी दाखव.
हम्म? नळी पाय खाली ना पाहिजे.
नळी घेतली इथे.
मला इथे काढला. काय?
तर मित्रांनो आता झालेली आहे आपली Dip amavasya, गटारी अमावस्या, जे काय म्हणा ते आपलं सेलिब्रेशन झालेलं आहे. सेलिब्रेशन कशाला, अर्थात आपलं खाणंपिणं झालेलं आहे व्यवस्थित. आणि अमावस्या संध्याकाळी साडेचारलाच मला वाटतं संपली, चार साडेचारलाच संपली. आणि आता आपला श्रावण महिना हिंदू सर्व हिंदूंचा, समस्त हिंदू परिवाराचा हा श्रावण महिना चालू झालेला आहे. काही लोकांचा पंधरा दिवस अगोदरच श्रावण चालू होतो, जसं उत्तर प्रदेश वगैरे बाकीच्या साईड साईडच्या लोकांचा मला वाटतं इथे पंधरा दिवस अगोदरच, म्हणजे जी मागची हे जे झाली आषाढी एकादशीच्या आधी प नंतरच त्यांचा श्रावण महिना सा सुरू झाला. त्याला काहीतरी म्हणतात, त्या महिन्याला काहीतरी म्हणतात, त्या महिन्यामध्ये ॲक्च्युली एक टाईमच जेवायचं असतं, एक टाईम जेवायचं असतं. आणि <clears throat> काय बरेचसे पदार्थ असतात त्या महिन्यात खायचे नसतात. म्हणजे बरोबर आहे, कसं माहिती आहे, एक टाईम का मंडळी जेवायचं असतं अर्थात, कारण ह्या महिन्यात ना मंडळी आपली डायजेशन स्थिती आहे ना, म्हणजे ती पावसाळ्यात खूप चांगली अशी नसते. म्हणजे अन्न पचवण्याची क्षमता खूप कमी असते, कारण आधीच एक तर सूर्यदर्शन होत नाही, पावसाचं वातावरण असतं, आपल्या हालचाल शरीराचं हालचाल कमी होते, परत त्यातनं जो आपला शरीरातनं जो घाम निघतो तो सुद्धा <clears throat> निघत नाही निघत नाही त्याच्यामुळे आपलं डायजेस्ट अन्न हे व्यवस्थित होत नाही. त्यासाठी ह्या महिन्यामध्ये अन्न हे कमीच खायचं असतं आणि जास्त करून ताज्या पालेभाज्या ह्या महिन्यात जास्त येतात आणि जास्त पालेभाज्या खायच्या असतात, जेणेकरून आपल्या श शरीराची प्रतिकार क्षमता चांगली वाढते, इम्युनिटी सिस्टम वाढते. ह्या महिन्याचं हेच म्हणजे मला जे कळतं तेच महत्त्व मी तुम्हाला सांगितलं. आध्यात्मिक महत्त्व तर भरपूरच आहे, खूप चांगलं आध्यात्मिक महत्त्व आहे, कारण आपले आपल्या आपल्या हिंदूंचे प खूप सारे सण या महिन्यात येतात. जसं पहिला सण येतो श्रावण महिन्यातला नागपंचमी, त्याच्यानंतर येणारा नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन, त्यानंतर गोकुळाष्टमी, दहीहंडी असे सण येतात. नंतर मग आपण ज्या <clears throat> ज्या ज्या ज्याची आतुरतेने वाट बघतो अशा गणपती बाप्पांचं भाद्रपद महिन्यात आग आगमन होतं, भाद्रपद महिन्यात आगमन होतं. आणि नंतर मग इथनं सणांना आपली सुरुवातच झालेली असते एक प्रकारे, तसं बघ ब बघायला गेलं तर. आणि खूप उत्साहाचं वातावरण असतं. आणि आता बघा उद्यापासून बघा, उद्या हा श्रावणातला पहिला सोमवार.
कैच्या तुझ्या
म्हणजे यावर्षी तुम्हाला जसं गेलं मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं की यावर्षी पा पाच श्रावण येणार आणि त्यातला पहिला श्रावण सोमवार, श्रावण सोमवार पाच श्रावण सोमवार येणार, त्यातला पहिला श्रावण सोमवार हा उद्या आहे. आणि यावर्षी रक्षाबंधन देखील सोमवारीच आलेलं आहे. ब भा भरपूर साऱ्या तज्ज्ञांच्या मते हा योग एकाहत्तर वर्षांनी येतो, ज्याची सुरुवात देखील श्रावण महिन्यानेच होते आणि शेवटचा श्रावण श्रावण देखील सोमवारच्याच दिवशी येतो. तर असो, हे सगळं पवित्र आध्यात्मिक महत्त्व आहे. आणि चला आपला आता आपण श्रावण पाळतोय पाळतोय म्हणजे काय, आपण एक त्याचं डाएट फॉलो करतो म्हणा, डाएट फॉलो करतो, असं एक प्रकार सगळ्या आपण गोष्टी या प्रकारे साजऱ्या करतो.
पाठी सरकव.
तर असो, आता मंडळी तुर्तास या व्हिडिओमध्ये थांबतो. आणि हां, तुम्हाला माझा हा नवीन लुक कसा वाटला? नवीन लुक नाही हो, दाढी बिडी केली मस्तपैकी, सज्ज झालो आपण सुद्धा श्रावण महिन्याचं स्वागत करण्यासाठी. आणि छान वाटतं मला. तर माझा हा नवीन लुक नक्की कसा वाटला ते आवर्जून कमेंटमध्ये सांगा.
ह्याला सतरंजीच ना.
आवडला असेल ना आवडला असेल <laughs> कारण समीशाला तर अजिबात नाही आवडला हा लुक. असो, तर तुर्तास तरी मंडळी या व्हिडिओमध्ये आता इथेच थांबतो. आता बघू उद्यापासून आपले काय काय व्हिडिओ कसे येत आहेत, काय कंटेंट येत आहे बघू. तर तुर्तास तरी आपण या व्हिडिओमध्ये इथेच थांबू. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री. पण पुन्हा उद्या भेटू सकाळी. चला तोपर्यंत गुड नाईट.